नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मालिकेचा आनंद घेताय ना? घेतलाच पाहिजे, त्यामुळे आपलं टेन्शन कमी होतं बरं का. तर आता ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आता रविराजला नागराजचा खरा चेहरा कळणार आहे. तर चला जाणून घेऊया नक्की काय होतंय. होतं असं की नागराजला त्याच्या पहिल्या केसबद्दल बेल मिळालेली असते. आता प्रतिमा आणि परत <clears throat> Arjun, Sayali हे नागराजला घेऊन घरी येतात. तिथे रविराजसुद्धा असतो, बरोबर पोलिसही असतात. रविराज म्हणतो, हे सर्व काय आहे? तर अर्जुन म्हणतो, तुमच्यासमोर खूप मोठा एक चेहरा आत्तापर्यंत लपून लपून तुमच्यावरच वार करत होता, तेच दाखवायचं आहे. रविराज म्हणतो, अर्जुन तू काय बोलतोय स्पष्ट स्पष्ट बोल. नागराज म्हणतो, काही नाही रे, आपल्या दोघा भावांचं चांगलं जमतंय ना, ते याला देखवत नाही आहे आणि आपल्यामध्ये आग लावण्याचा प्रयत्न करतोय. अर्जुन म्हणतो, नागराज काका तुम्ही शांत बसा, मला उगाच तुमच्यावरती हात उचलायला लावू नका. प्रतिमा म्हणते, रवी रविराज अर्जुन जे बोलतोय ना ते खरं आहे. तर लगेच आता रविराज म्हणतो, अर्जुन काय झाले खरं खरं सांग. तेव्हा अर्जुन म्हणतो, दहा वर्षापूर्वी ज्या व्यक्तीने तुमचा ॲक्सिडेंट केला होता ना, ती दुसरी दुसरी व्यक्ती कोणी नसून तुमचा सक्का भाऊ हा नागराज होता. हे ऐकल्यावरती रविराजच्या पायाखालची जमीनच हलते. ते म्हणते, अर्जुन तू काही काय बोलतोय? अर्जुन म्हणतो, खरं तेच बोलतोय मी, मी खोटं काही बोलत नाही आहे. प्रतिमा म्हणते, हो ह्यानेच सगळं केलेलं आहे. नागराज म्हणतो, पण तुमच्याकडे पुरावा काय आहे? दादा मी काहीच केलं नाही आहे, हे मला फसवण्याचा प्रयत्न करतात. लगेच अर्जुन आता सुमननी जो व्हिडिओ रेकॉर्ड केलेला होता तोच व्हिडिओ ते आता रविराजला ऐकवतात आणि रविराजसमोर आता नागराजचं सत्य येतं. नागराज पार रविराजच्या आता हातापाया पडतो, पण रविराज काही त्याला माफ करायला तयार नसतो. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.